तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
राज्यात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजलं असून पक्षीय राजकारण आणि त्या अनुषंगाने कार्यकर्ते मेळावे, दौरे, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीचे जोरदार कार्यक्रम सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील अंबरनाथचा दौरा केला असून यावेळी त्यांचं अंबरनाथमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी खासदारांनी शिवसेना शाखा, भाजपा कार्यालय आणि राष्ट्रवादीच्या कार्यालयांना भेट दिली. तसेच यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी शिवाजीनगरच्या रहिवासी संघ तसेच ज्येष्ठ शिवसैनिकांची भेट घेतली. तर भाजपा कार्यालयात त्यांनी नगरसेवकांशी संवाद साधला आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा केली. दरम्यान विमको नाका परिसरातील भाजपा कार्यालयाला भेट देत कार्यकर्त्यांशी संवाद साधताना कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीचा प्रचार हा घरोघरी जाऊन करावा, तसेच प्रत्येक चौकात सभेचे आयोजन करावे. लोकसभेला जेमतेम वीस दिवस बाकी असून भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे आणि आर पी I यांनी एकत्र मिळून पुढे जायचं आहे, असं त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. नेमकं खासदारांनी काय चर्चा केली या पाहूया.
या कल्याण लोकसभेच्या अनुषंगाने आज अंबरनाथमध्ये सकाळपासूनच दौरा आहे, परत संध्याकाळी देखील विविध गाठीभेटी आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही कार्यालयांना भेट देखील दिलेली आहे. राष्ट्रवादी असेल, आर पी I असेल, त्याचबरोबर प्रतिष्ठित नागरिक असतील, काही समाज असेल, व्यापारीगण असतील, या सगळ्यांना जे आहे इलेक्शनच्या दृष्टिकोनातून भेटणं या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. माझ्याबरोबर करंजुले साहेब आहेत, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशीजी आहेत, त्याचबरोबर डॉक्टर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आहेत, कांबळे साहेब, शशिकांतजी कांबळे आहेत. हे सगळे लोक जे आहेत शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर हिंदूराव साहेब पण होते, त्या हिंदूराव साहेब आहेत. सगळे मिळून जे आहे प्रचार करतोय, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक नागरिकापर्यंत प्र पोचण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळीकडे रिस्पॉन्स जो आहे तो चांगला आहे. सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो घराघरापर्यंत जो आहे हा पोचणार आहे, चौकसभा घेणार आहे, रॅलीज घेणार आहे. त्याचबरोबर अहवाल जो आहे या कल्याण लोकसभेचा दहा वर्षाचा तो प्रत्येक घरापर्यंत पोचेल आणि केंद्र सरकारच्या माध्यमाने माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमाने झालेली कामं असतील, त्याचबरोबर राज्य सरकार माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्या नेतृत्वाखाली झालेली या अंबरनाथमधली कामं असतील, ही घरोघरी घेऊन जाण्याचं काम जे आहे हे आमचा सगळा केडर जो आहे, आमचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी जे करणार आहेत. आणि येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त लोकं मतदानाला बाहेर कसे पडतील याच्यावरती आमचा जास्तीत जास्त भर असेल. चांगला प्रतिसाद आहे सगळीकडे, सगळे लोकं उत्साहित आहेत. कामं जेवढी झालेली आहेत या मतदारसंघामध्ये त्याच्यामुळे लोकं खुश आहेत. केंद्राच्या माध्यमाने झालेले मोठ्या मोठ्या योजना आहेत, त्याचा लाभ जो आहे तो लोकं घेत आहेत. शासन आपल्या दारी असेल त्याच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थी जे आहेत या कल्याण लोकसभेमध्ये तयार झालेले आहेत. तर एकंदरीत सगळ्यांचा उत्साह खूप आहे. लोकं वाट पाहत आहेत वीस तारखेची की कधी वीस तारीख येईल आणि कधी धनुष्यबाणावरती आणि मतदान करू. ह्यावेळेस मोठ्या मताधिक्याने जे आहे हे महायुतीचा उमेदवार जो आहे तो या कल्याण लोकसभेमधून निवडून येईल आणि तशी तयारी देखील सगळ्या पक्षांकडून, आमच्या महायुतीच्या पक्षांकडून सुरू आहे की जास्तीत जास्त मतदान जे आहे हे महायुतीच्या साईडनी कशी होईल याच्यासाठी व्यूहरचना चालू आहे.
शीतल मोरेसह Abhay Sharma, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.